जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आहे तेरा मे दोन हजार पंचवीस. आज आमच्या वाडगाव गावच्या धावबादेवाची सत्यनारायणाची महापूजा आहे आणि त्यानिमित्त मी गावी आलो आहे. काल आमचे क्रिकेटचे सामने झालेत बारा मेला आणि आज वाडगाव गावच्या श्रीदेव धावबाची सत्यनारायणाची महापूजा आहे. त्या महापूजेला संध्याकाळी महाप्रसाद आहे. कोकणीसा संगमेश्वरी बाज यांचं <coughs> कार्यक्रम आहे आणि त्याच्या अगोदर आणि पालखी नृत्याच्यामध्ये काल जे आमचे क्रिकेट सामने झाले त्याचे बक्षीस वितरण समारंभ पण आहे. पावसाचं थोडं वातावरण आहे, बघूया पाऊस येतो काय. पाऊस नाही आला तर बरं होईल. चला आता मी मंदिरात जातो आहे थोड्या वेळानंतर. आता थोड्याच वेळात चार साडेचारला भटजी काका येतील आणि पूजेला सुरुवात होईल. पूजेला आज मला वाटतं मेघश्याम पाटोळे पूजेला बसणार आहेत. बघूया आता थोड्या वेळात मी मंदिरात जातोय. चला.
नंतर गंध लावायचं. श्री गंधम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम. बेल घालून काही काही तुळशीचं पान घालीत राहायचं. श्री गणेशाय नमः. श्री विष्णुर्दिव्य सहस्र नाम स्तोत्र मंत्रस्य प्रभेन्मान स्वयंभुवेन्मा शंभवेन्मा आदित्यान्मा पुष्कराक्षान्मा महास्वनान्मा अनात्रिनिधनान्मा धात्रेन्मा.
उपास आहे.
जेवणाचे जे जे जेवणाचे लोक जे शिल्लक आहेत किंवा जेवण घेण्यासाठी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी जे भाविक येत आहेत, कृपया त्यांनी रांग लावून यायचं आहे, जेणेकरून आमच्या सर्व जेवण वाढणाऱ्यांना आणि सहकाऱ्यांना त्या आपले
म्हणजे ह्याच्यावर टाकायला बरं तुला. हां, हे लोक जेवण झाल्यावर कुठं करता की नाही, सुरुवात आहे, सुरुवात आहे.
ना सुरुवातीपासून
हां, बरोबर आहे.
स- सगळे सगळे दिसले पाहिजेत. उद्या तुम्ही म्हणाल हा आला नव्हता, कोणतरी सांगेल प्रशांतच्या व्हिडिओत जाऊन बघ.
बरोबर आहे.
योगदान केलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या योगदानामुळेच आम्ही हा कार्यक्रम राबवू शकतो. स्वर्गीय आई वडील यांच्या स्मरणार्थ सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, संपूर्ण अन्नदान सेवा श्री बाबा स्मरणार्थ श्री मधुकर कृष्ण पाटोळे यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
पुरी पुरी पुरी.
मामा दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो, माझ्याकडून चुकी झाली.
का बघा. अरे तू आहेस का?
शशी पाटोळे पत्रावळ आपण स्वतः उचलून आहे. शशी पाटोळे जर कुठे असतील तर त्यांनी मंदिरातील दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या रांगेवरती नियंत्रण करायचं आहे. शशी पाटोळे. आपल्या ताटातील अन्न दुसऱ्याच्या ताटात उडू नये यासाठी ही दक्षता घ्यायची आहे.
बोला.
कृपया सर्वांना कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे की आपलं जेवण झाल्यानंतर आपली पत्रावळ स्वतः उचलून पाण्याच्या टाकीच्या शेजारी जेवण पत्रावळ टाकण्याची व्यवस्था.
सखाराम इंदिरा सखाराम इंदिरा पुनाजी पाटोळे यांच्या स्मरणार्थ कुमार समर्थ ऋषिकेश पाटोळे यांच्याकडून एक हजार एकशे अकरा रुपये. कैलासवासी तुकाराम राधाजी चौके यांच्या स्मरणार्थ श्री राजेश तुकाराम चौके यांच्याकडून दोन हजार एक. व्यंकट श्री अमित लाड यांच्याकडून पूजा प्रसाद द्रव्य. श्री निशांत वेंगुर्लेकर यांच्याकडून पाचशे एक रुपया. कैलासवासी शिवराम गुरु यांच्या स्मरणार्थ श्री प्रशांत शिवराम यांच्याकडून एक हजार एकशे अकरा एकवीसशे रुपये. या सर्व देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत.
सर्वांनी सर्वांना मनापासून नमस्कार. मी प्रथम माझा परिचय करून देते. मी सौ साधना विनायक बावधनकर, मुख्याध्यापिका, उर्मिला माने विद्यालय, आसगे, तालुका लांजा. चालू वर्षी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेमध्ये तुमच्या या वाडगाव गावचा एक विद्यार्थी सागर सत्यवान कातकर हा नव्वद टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे आणि ही तुमच्या वाडगावच्या सर्व ग्रामस्थ, पालक, बंधू भगिनींच्या भगिनींना अतिशय कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. मी त्याचे आई बाबा, त्याचे नातेवाईक या सर्वांना किंवा या सर्व वाडगाववासियांना माझी प्रशाला, माझी संस्था आसगे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ आसगे आणि उर्मिला माने विद्यालय आसगे या सर्वांच्या वतीने त्याचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहोत. मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय विजूभाऊ नारकर, त्यानंतर इतर पदाधिकारी, आमच्या संस्थेचे कार्यवाह सन्माननीय राजाभाऊ चव्हाण, उपाध्यक्ष सन्माननीय पांडुरंग चौगुले भाऊ, नूतन पदाधिकारी सन्माननीय नारायण धावडे, त्यानंतर याच वाडगाव गावचे नूतन पदाधिकारी सन्माननीय मेघश्याम पाटोळे आणि माझे सहकारी संदीप चव्हाण सर, कोण राहिलं का, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी हा आमचा माजी विद्यार्थी मंगेश पाटोळे या सर्वांचं या ठिकाणी आणि सर्व माजी विद्यार्थी जे काही आहेत या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा मी अभिनंदन करते, धन्यवाद देते. दरवर्षीप्रमाणे आमच्या या प्रशालेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे आणि ही परंपरा अखंड इथून पुढेही चालत राहणार आहे. पुन्हा एकदा वाडगाववासियांना आणि या सागरला सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
आमच्या गावचा जो अ, सागर सागर कातकर याने उर्मिला माने अ, विद्यालयामधून नव्वद टक्के गुण मिळवून तो पास झालेला आहे. त्याबद्दल प्रथम मी वर्ग शिक्षकांचे आणि त्यांच्या शाळेचं अभिनंदन करतो, कारण त्यांच्या अथक मे- प्रयत्नामुळेच आमच्या खेड्यातला गा गावचा मु- मुलगा तो नव्वद टक्के गुण मिळवतो. त्याबद्दल आम्ही आमच्या वाडगाव ग्राम विकास मंडळातर्फे त्याचं खूप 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 अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तुम्ही जी काय माहिती विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन करावं तेवढं म्हणजे आमच्याकडे शब्द नाही आहेत. वाडगाव ग्राम विकास मंडळातर्फे सागरला आम्ही एक हजार एक रुपया बक्षीस देत आहोत.
सेमी इंग्लिश होतं त्याचं, सेमी इंग्लिश होतं.
सेमी इंग्लिश होतं तरी पण त्यांनी चांगल्यापैकी गुण मिळवले. तेव्हा आम्ही वाडगाव ग्राम विकास मंडळातर्फे आमच्या मंडळाचे मंडळ कार्याध्यक्ष विजय जाधव विजय जाधव आणि
फोटो घेतलाय का? थोडेसे दिसतंय दिसतंय तसे बस.
हॅलो, विभाकर पाटोळे, विभाकर पाटोळे कुठे असतील तर त्यांनी कृपया माईक जवळ यायचं आहे. विभाकर पाटोळे. महत्वाची सूचना, कृपया पालखी नृत्य करणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे की संगमेश्वरी साथ आणि कोकणी बाज आणि संगमेश्वरी साथ हा कार्यक्रम या कलाकारांना
घोषित केलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा समीर कातकरसाठी. मंडळाचे कार्याध्यक्ष श्री विजयजी जाधव यांना मी विनंती करतो की त्यां समीर कातकर यांना मालिका वीराचा. धन्यवाद समीर, आपल्याला असंच यश लाभो आणि आपण आपल्या आपल्या वाडगाव गावाचं नाव रोशन करावं. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जय कातकर, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जय कातकर, मंडळाचे सेक्रेटरी जितेंद्र सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी जय कातकर यांचं ट्रॉफी देऊन स्वागत करायचं आहे. जितेंद्र सावंत.
त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज चाकरमानी संघाचे कर्णधार रोहित चाळके. रोहित चाळकेसाठी जोरदार टाळ्या वाजवा. उत्कृष्ट फलंदाज म्हणून रोहित चाळके. मला वाटतं रोहित चाळके कोणत्या परिचयाचे नसतील, पण एक या चार पाच वर्षामध्ये त्यांनी आपली चांगलीच ओळख निर्माण केली आहे. धन्यवाद रोहित. रोहितचं स्वागत करतील हरिचंद्रजी कातकर. रोहितला मी विनंती करतो की त्यांनी थांबायचे. त्यानंतर या मला वाटतं सामने खूप अटीतटीचे झाले, मला आनंद घेता नाही आला, पण एक एक रन मी फक्त एक रन मी जिंकलाय. मी पहिल्यांदाच बोललोय की हार जीत काही नाहीये, पण या मालिकेचा उपविजेता म्हणून चाकरमानी इलेव्हन, चाकरमानी इलेव्हन खूप चांगलं नाव ठेवलं रोहितने. चाकरमानी इलेव्हन संघातला उपविजेता पद झालेला आहे. तर मी मंडळाचे अध्यक्ष श्री विजय भाऊ दळवी यांना मी विनंती करतो की चाकरमानी इलेव्हन यांना ही ट्रॉफी द्यायची आहे. चाकरमानी इलेव्हन भाऊ इकडेच आहेत. चाकरमानी इलेव्हन कृपया चाकरमानी इलेव्हनचे प्लेयर्स, चाकरमानी इलेव्हनचे प्लेयर्स त्यांनी कृपया लवकरात लवकर यायचंय. आपल्याला स्टेज रिकामी करून द्यायचं आहे एक पाच मिनिटात. जोरदार टाळ्या वाजवा चाकरमानी इलेव्हन साठी. चाळकेवाडीमधील ही टीम आहे. धन्यवाद, धन्यवाद चाकरमानी इलेव्हन, आपण खूप चांगला प्रयत्न केलात. त्यानंतर या संघाचा विजेता संघ म्हणून बालकोजी ए, मला वाटतं प्रशांत कातकरची टीम असावी, कारण ते मुंबईमध्ये पण खूप प्रॅक्टिस करत असतात, त्याचमुळे त्यांना हे यश लाभलेलं आहे. विज अरे प्रशांत नव्हता. बालकोजी बालकोजी वन या संघाने कृपया वरती यायचं, स्टेजवर यायचंय विजेता संघ म्हणून. आणि या संघाचं या आपल्या पूर्ण मालिकेसाठी स्पॉन्सरशिप दिलेली आहे असे संतोषजी संतोषजी दळवी आणि बाळू दळवी यांना मी दोघांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन ही ट्रॉफी विजेता संघाला द्यायची आहे.
बबन दळवी, बबन दळवी कुठे आहेत का? कृपया जोरदार टाळ्या वाजवा बालकोजी ए ए साठी, बालकोजी ए. धन्यवाद, धन्यवाद. आपण खूप चांगल्या प्रकारे खेळलात. पुढच्या वेळी नक्कीच हे ट्रॉफी मोठी असावी अशी मी मंडळाला विनंती.
हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला, जय शिवराय सर्वांना.